राहुरी विधानसभा मतदारसंघात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या महिलाही आता निवडणूक प्रचार यंत्रणेत मागे राहिल्या नसून महिलांना हवे आहे महागाई रोखणारे व युवकांना रोजगार देणारं सरकार. विकास कामे तर करावीच लागतात, परंतु सामान्य जनतेचे प्रश्न विधानभवनामध्ये मांडून त्यांच्या हक्कासाठी लढणारं नेतृत्व, वक्तृत्व प्रभाव व जनतेला समजून घेणारा, प्रश्न सोडवणारा नेता म्हणून उमेदवार प्राजक्त तथा तनपुरे यांच्याकडे पाहिलं जातं. मागील सरकारने मणिपूरमध्ये महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचार पाहिले. देशात कायदाच हातात घेणारे सरकार जनतेने डोळ्याने पाहिले. मागासवर्गीय अनुसूचित जातीमध्ये जाणीवपूर्वक अ, ब, क, ड वर्गवारी विषमता निर्माण केली. तालुक्यामध्ये दहशत व हिंदुत्वाच्या नावाखाली चालणारी दादागिरी ही जनतेने पाहिली आहे. विकासाच्या मुद्द्यावर मात्र बोलायचं नाही, केवळ टीका करून राजकारण करणारे लोकप्रतिनिधी मतदारसंघात जनतेने पाहिले. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या संघटनांचा वापर जनतेवर दहशत करण्यासाठी विरोधी उमेदवार करत असेल की काय, असा प्रश्न तालुक्यातील मतदारांना पडला. प्राजक्त तनपुरे यांना विकासाचा वारसा लाभला असून राहुरीचा नंदनवन करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा दिसून येतो. मुळा धरण यामुळे तालुका सुजलाम सुफलाम बनला. कृषी विद्यापीठामुळे शेतीमधील वाणाचा पिकांचा विकास झाला. अनेक गावातील रस्ते तसेच वन विभागामुळे दळणवळण सुधारलं. मुळा प्रवराच्या माध्यमातून विजेचे जाळे तालुक्यात पसरण्यात आलं. ग्रामीण भागामध्ये सुसोग्य आरोग्य केंद्र उभारून आरोग्याचा प्रश्न सोडवला गेला. या गोष्टींची जाणीव मात्र राहुरीतील सुज्ञ मतदारांना निश्चितच आहे. केवळ हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणुकीमध्ये भावनिक होऊन मत मागणाऱ्या विरोधकांचे मात्र आता धाबे दणाणले. लाडकी बहीण योजना ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीचा मुद्दा बनविण्याचा प्रकार आहे. परंतु या तालुक्यामध्ये आता निरक्षर महिला राहिल्या नाहीत. एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने महागाईच्या रूपानं घ्यायचं, हे किती योग्य आहे? युवा पिढीला रोजगार हवा असताना मागील सरकारने केवळ आश्वासनं दिली आहेत. अल्पसंख्याक आदिवासी समाजामध्ये त्यांच्या विरोधात घेतले गेलेले निर्णय हे अन्यायकारक आहेत. या सर्व घटनांचा पडसाद देणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित उमटले जाणार असल्याची चर्चा जनतेतून पाहायला मिळते. राहुरीकरांना हवाय सुशिक्षित व अभ्यासू विकासाचा डोंगर उभा करणारा लोकप्रतिनिधी, सर्वच घटकांना समान न्याय देणारा नेता, जनतेच्या प्रश्नांवर भिडणारा, सुखदुःखात सामील होणारा व राहुरीचा विकास करणारा हे नेतृत्व म्हणून प्राजक्त तनपुरे यांच्याकडे पाहिलं जातं. विरोधक केवळ आरोप करत असल्याची चर्चा जनतेतून दिसून येते. राहुरीकरांचा भक्कम पाठिंबा प्राजक्त तनपुरे यांना असल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा कौल हा फक्त त्यांच्या बाजूने असल्याचं सर्वसामान्य राहुरीकरांनी प्रतिक्रिया आहे. शेवटचे 2 दिवस असताना प्रचार शिगेला पोहोचला. नगर दक्षिणातील खासदारकी निवडणुकीसारखी निवडणूक होणार असून जनता कोणाला घरी बसवणार हे मात्र निश्चित झालं. प्राजक्त तनपुरे यांचा विजयाचा मार्ग हा बहुजनांच्या पाठिंब्याने मोकळा झाल्याची चर्चा मतदारसंघातील जनतेमध्ये मोठ्या अपेक्षेने चर्चेला भाग बनतीये. दीपक मकासरेसह NEWS 14 राहुरी विद्यापीठ.